नमस्कार. श्री शिवमहापुराण उमा संहिता अध्याय क्रमांक 22, देह उत्पत्तीचे वर्णन. श्री गणेशाय नमः. व्यासजी सनतकुमारांना म्हणाले, हे मुनीश्वर, तुम्ही अनेक प्रश्नांची समर्पक उत्तरे देऊन माझे समाधान केले. आता मला जीवाचा जन्म, त्याची गर्भातील स्थिती आणि वैराग्य याविषयी काही सांगा. सनतकुमार म्हणाले, व्यासजी, जीवाला देहाविषयी असणारी आसक्तीच देहाभिमान उत्पन्न करते. मी कर्ता आहे या धारणेनेच त्याला अनेक बंधने पडतात. त्या बंधनांमुळे तो जीव जन्ममरणरूपी दुष्टचक्रात वारंवार फिरत राहतो. या बंधनातून सुटका होण्यासाठी मनामध्ये वैराग्य उत्पन्न झाले पाहिजे. वैराग्याने देहाभिमान नाहीसा होतो. आपल्या देहाकडे दोषदृष्टीने पाहिले की देहाविषयी वाटणारी आसक्ती क्षीण होत जाते. आता हा देह कसा आहे, तो कसा आकारास येतो, सृष्टीमध्ये कसा प्रकट होतो, ती प्रक्रिया थोडक्यात समजावून सांगतो. अन्न आणि पाणी भांड्यामध्ये घालून अग्नीवर ठेवले जाते. अग्नीने पाणी गरम होते, ते अन्नाला शिजवते. ते अन्न आपण ग्रहण करतो. त्या अन्नरसाने आपले शरीर पुष्ट होते, कार्यक्षम होते. शरीराअंतर्गत सर्व प्रक्रिया व्यवस्थित चालू राहतात. त्याच अन्नाचा जो भाग शरीरातून उत्सर्जित केला जातो त्याला मल म्हणतात. कान, नेत्र, नाक, जीभ, दात, लिंग, गुदा, मलाशय, कफ, स्वेद, विष्ठा आणि मूत्र हेच ते 12 मल आहेत. शरीरातील सर्व नाड्या हृदयकमळाशी जोडलेल्या असून त्या सर्व वाहिनी आहेत. प्राणवायू त्या नाड्यांच्या मुखाशी सूक्ष्म अन्नरस स्थापन करतो. त्याच रसाने त्या नाड्या प्राणवायूला पूर्ण करतात. मग त्या नाड्या शरीरात सर्वत्र जातात. त्या नाड्यांमधील रस शरीर आणि आत्म्याने परिपक्व होतो. त्यातून त्वचा, रक्त, रोम, मांस, केस, स्नायू, अस्थि, मज्जा, नखे आणि वीर्य उत्पन्न होते. आपण ग्रहण केलेल्या अन्नाचा असा परिणाम मिळतो. अन्नापासून जे वीर्य तयार होते ते स्त्रीयोनीत गेल्यावर स्त्री रक्ताशी एकरूप होऊन कारणयुक्त जीवाची उत्पत्ती करते. वीर्य म्हणजे शुक्र आणि रज यांचे मिश्रण 5 रात्रींमध्ये बुडबुड्याच्या आकाराचे होते. त्यापासून 7 रात्रींमध्ये मांसपेशी तयार होतात. त्यानंतर पुढील 2 महिन्यांमध्ये मान, डोके, दोन्ही खांदे, पाठ, छाती, पोट, हात, पाय दोन्ही पार्श्वभाग, कंबर आदी अंगांचा विकास होतो. तिसऱ्या महिन्यात या सर्व अवयवांची संधी होते. चौथ्या महिन्यात बोटे, पाचव्या महिन्यात मुख, नाक, कान, दंतपंक्ती म्हणजे हिरड्या, गुह्य व नखे, सहाव्या महिन्यात कानांची छिद्रे तर सातव्या महिन्यात गुदा, मेह, नाभी आणि उपस्थ इंद्रिय याप्रमाणे शरीर आकार घेत जाते. अशा प्रकारे अंगप्रत्यंगाने पूर्ण झालेला जीव मातेच्या गर्भाशयात स्थित असतो. तिथे केलेल्या भोजनातील सहा रस ग्रहण करून तोही प्रतिदिनी वाढत असतो. संपूर्ण वाढ झाल्यावर त्याला स्मृती प्राप्त होते. सुख, दुःख, निद्रा, स्वप्न या गोष्टी कळू लागतात. तो पूर्वजन्मी केलेली कर्मेही जाणतो. मग तो स्वतःशीच विचार करू लागतो, मी जन्मलो व मरण पावलो, पुन्हा जन्मलो, पुन्हा मेलो, अशा रीतीने मी अनेक योनींमध्ये भ्रमण केले. पण आता उत्पन्न झाल्यावर चांगले संस्कार घेऊन या शरीराने असे कल्याण साधायचे की पुन्हा गर्भवासी होण्याची वेळच येणार नाही. आपण शिवज्ञान प्राप्त करायचे आणि मोक्षासाठी सतत प्रयत्नशील राहायचे. मुनिवर्य, ज्याप्रमाणे पर्वताखाली दबलेला मनुष्य दुःख करत तेथेच पडून असतो, त्याप्रमाणे गर्भाशयातील जीवही दुःख कष्ट सोसत ते बंधन भोगत असतो. ज्याप्रमाणे समुद्रात पडलेला मनुष्य दुःखी होतो, त्याप्रमाणे गर्भजलाने वेढलेला जीव निरंतर व्याकुळ होतो. पात्रातील पदार्थाला अग्नी चारही बाजूंनी शिजवतो, तसा गर्भकुंडातील जीवात्म्याला जठराग्नी तापवतो. गरम सुयांनी टोचल्यावर जे दुःख होते तसेच दुःख तो नित्य सहन करत असतो. मनुष्याला गर्भवासात जे अतिघोर दुःख भोगावे लागते तसे अन्यत्र कोठेही प्राप्त होत नाही. ते त्याच्यासाठी मोठे संकटच असते. पाप्यांना ते 9 महिन्यांपर्यंत भोगावे लागते. धर्मात्म्यांना मात्र 7 महिनेच भोगावे लागते, कारण ते 7व्या महिन्यातच जन्माला येतात. व्यासजी, पापी लोकांना योनी यंत्राच्या माराने गर्भावस्थेत जे भीषण कष्ट होतात तसे धर्मात्म्यांना होत नाहीत. उसाला चरखात ढकलून त्याचा रस काढावा त्याप्रमाणे योनी यंत्राच्या पीडेने निस्सर झालेले ते मोठ्या कष्टाने योनिमार्गाने बाहेर येतात. तेही एक अग्निदिव्यच असते. त्यावेळी विष्ठा मूत्राने माखलेल्या त्या अस्थिपंजर शरीरात 365 पेशी असतात. 3.5 कोटी रोम असतात. स्थूल आणि सूक्ष्म अशा 3.5 कोटी नाड्या असतात. त्यातील काही दिसतात, काही दिसत नाहीत. त्या शरीरातील मुखात 32 दात आणि हातापायांच्या बोटांवर एकूण 20 नखे असतात.
तसेच कफ, पित्त, मेद, मांस, मज्जा, वीर्य, मल, मूत्र हे सर्व घटक वेगवेगळ्या प्रमाणात असतात. विशुद्ध आत्म्यांनाही असेच अनित्य अपवित्र शरीर प्राप्त होते, जे त्यांच्या कर्मांच्या प्रत्येक बंधनाने बद्ध असते. अध्याय 22वा समाप्त.